भारत विरुद्ध इंग्लंड वन डे मालिका वेळापत्रक जाहीर. तर सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सध्या भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यामध्ये कसोटी मालिका सुरू आहे. तर बी सी सी आय म्हणजे भारतीय क्रिकेट मंडळाने दोन हजार सव्वीसमधील भारताचे व्हाईट बॉल क्रिकेटचे वेळापत्रक जाहीर केले आहे. यामध्ये पाच टी ट्वेंटी आणि तीन वन डे सामने खेळवले जाणार आहेत. यामध्ये विराट कोहली आणि रोहित शर्मा आपल्याला खेळताना दिसणार आहेत, कारण विराट कोहली आणि रोहित शर्माने कसोटी आणि टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे. तर वन डे सामन्यामध्ये रोहित शर्मा आणि विराट कोहली आपल्याला खेळताना दिसणार आहेत. तर आपण पाहूया वन डे सामन्याचे वेळापत्रक. तर पहिला वन डे सामना हा चौदा जुलै रोजी बर्मिंगमच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर दुसरा वन डे सामना सोळा जुलै रोजी कार्डिफच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा सामना एकोणीस जुलै रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता लंडनच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. हे स हे सर्व सामने भारतीय टाईमनुसार संध्याकाळी साडेपाच वाजता सुरू होतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, रोहित शर्मा आणि विराट कोहली दोन हजार सत्तावीसपर्यंत वन डे खेळणार आहेत अशी आशा आहे. तर भारत इंग्लंडमध्ये जाऊन इंग्लंडचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.